खामगाव वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष गणेश चौकसे हे ना फेरीवाला संरक्षित क्षेत्र रद्द करण्यासह विविध मागण्यासाठी मंगळवार वीस फेब्रुवारीपासून नगर परिषद समोर बेमुदत उपोषणावर बसले होते. मुख्याधिकारी शेळके हे बुधवारी रात्री उशिरा आंदोलनस्थळी पोहोचले आणि गणेश चौकसे यांच्याशी चर्चा करून मागण्या मान्य करून ना फेरीवाला क्षेत्र म्हणून घेतलेला ठराव रद्द करण्यात आल्याबाबतचे तसे पत्र उपोषणकर्ता गणेश भाऊ चौकसे यांना दिले. त्यामुळे हे उपोषण समाप्त करण्यात आले. तत्पूर्वी बुधवारी या उपोषणाच्या दुसऱ्या दिवशी हातगाडी विक्रेत्यांनी डफडे बजाव आंदोलन केले. दुपारी बारा ते एक वाजेपर्यंत नगर परिषद कार्यालयासमोर आयोजित डफडे बजाव आंदोलनात वंचित बहुजन आघाडी विदर्भ पश्चिम उपाध्यक्ष शरदभाऊ वसतकार, अनिल अमलकार, दीपक महाजन, कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती शंकरपालजी जाधव आणि सेवक सभापती राजेश हेलोडे, महिला जिल्हाध्यक्ष विशाखाताई सावंग, अनिल भाऊ वाकडे, वंचित बहुजन आघाडी युवा जिल्हा अध्यक्ष रमेश गवारगुरू, शेख करीम, गुड्डू अलीम, सरदार खान, मोहसिन खान, विक्रम बागवान, गीताबाई खैवान, करीम बागवान, शेख मुस्ताक, शब्बीर बागवान, सुभेदार खान, शेख मोहम्मद, शेख नासिर, गफार भाई, जुनेद बाबा, गणेश महाराज, बरकत उल्ला खान, हुसेन, शेख रहीम, फजल बागवान, गोविंद शर्मा, गोलू आदी सहभागी झाले होते. आंदोलनात मिळालेल्या वाढत्या प्रतिसादामुळे प्रशासनाला हस्तक्षेप करावा लागला. रस्त्यावरील विक्रेत्यांनी आपल्या मागण्या पूर्ण झाल्याबद्दल आनंद व्यक्त करत विजय साजरा केला. तसेच महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष अशोकभाऊ सोनवणे यांनीही उपोषणाला उपस्थित राहून आपला अमूल्य वेळ दिला.